आता इतर कायद्यामध्ये I P C खालचे जे गुन्हे आहेत, इंडियन पिनल कोड खालचे गुन्हे, त्याच्यामध्ये बेसिक जे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की पोलीस ऑफिसरला पोलीस ऑफिसरांना किंवा कुठल्याही पोलिसाला दिलेलं कन्फेशन आरोपीनं हे कायद्याला मान्य नव्हतं जनरल ॲक्ट खाली, I P C खाली, ते इकडं ॲप्लिकेबल केलंय. विशिष्ट रँकच्या पोलीस ऑफिसरला जर तुम्ही कन्फेशन दिलं तर ते कन्फेशन आरोपीच्या विरुद्ध ती केस प्रूव्ह करण्याला वापरता येऊ शकतं, असा अशा प्रोव्हिजन्स टाडा ॲक्टमध्ये पण होत्या आणि आता मोका ॲक्टमध्ये पण आहेत. त्याचप्रमाणे I P सीला सुपरसेड करणारा हा ॲक्ट आहे, तो भरपूर ठिकाणी सुपरसेड करतो. त्याच्यातला एक प्रोव्हिजन अशी आहे की पूर्वी I P C खाली अरेस्ट झाल्यानंतर पहिल्या पंधरा दिवसच पोलीस कस्टडी घेता यायची, आता मोका ॲक्ट खाली तीस दिवस पोलीस कस्टडी घेता येते आणि ती पहिल्या पंधरा दिवसातच असण्याची गरज नाही आहे, ती तोडून तोडून पण घेता येऊ शकते.
अच्छा.
अशा अनेक चेंजेस I P C खालच्या ज्या I P C खाली ॲप्लिकेबल नाही आहेत त्या मोका ॲक्टमध्ये ॲप्लिकेबल केल्या गेलेल्या आहेत.